दोन हजार सव्वीसमध्ये या राशींवर होणार धनवर्षाव, ब्रह्मदेवाचा मोठा निर्णय. दोन हजार सव्वीसमध्ये कोणत्या राशी भविष्य बदलणार, कोणावर होणार धनवर्षाव, जाणून घ्या भविष्य. कधी कधी आयुष्य इतकं शांत होतं की मनात प्रश्न उठतो, आपलं नशीब कधी बदलणार? पण लक्षात ठेवा, काळ कायम एकसारखा राहत नाही. काही क्षण असतात जे सगळं बदलून टाकतात आणि दोन हजार सव्वीस हे वर्ष तसंच एक परिवर्तनाचे वर्ष ठरणार आहे. अनेकांच्या जीवनात अशी घटना घडणार आहे जिथे दुःख, संघर्ष, अपयश यांच्या जागी समृद्धी, यश आणि आनंदाचा वर्षाव होईल. हे वर्ष म्हणजे नव्या सुरुवातीचा, नव्या आशेचं आणि भाग्य जागृत होण्याचं वर्ष. तर चला पाहूयात कोणत्या राशींवर दोन हजार सव्वीसमध्ये होणार धनवर्षाव आणि कोणाचं भविष्य खरंच उजळणार आहे. त्यातील पहिला राशी आहे म्हणजे सिंह राशी. सिंह राशी, यशाचा सूर्य पुन्हा उगवेल. यशाचे सूर्य पुन्हा उगवेल. गेल्या गेल्या काही काळात सिंह राशीवाल्यांनी अनेक चढउतार पाहिले. विश्वासघात, मानसिक ताण, आर्थिक अडचणी सगळं काही सहन केलं. पण दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी एक नवा अध्याय लिहून ठेवणार आहे. सिंह म्हणजे आत्मविश्वास आणि हा आत्मविश्वास पुन्हा प्रज्वलित होणार आहे. एप्रिल ते जुलै दरम्यान ग्रहस्थिती तुमच्या बाजूने फिरणार आहे. करिअरमध्ये अचानक मोठा बदल, नोकरीत पदोन्नती किंवा स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची संधी मिळेल. ज्या कामात हात घालाल तिथे लाखात एक असा परिणाम होईल. पैशांचा प्रवाह वाढेल, जुने थकलेले व्यवहार पूर्ण होतील आणि घरात पुन्हा आनंदाचे वातावरण निर्माण होईल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आत्मविश्वास परत येईल. ज्यांनी तुमच्यावर शंका घेतली तेच लोक तुमचं कौतुक करतील आणि हाच तो क्षण असेल जेव्हा तुम्ही मनात म्हणून मनात म्हणाल, देवा आता खरंच माझी वेळ आली आहे. धनुराशी. दुसरा दुसरी राशी आहे ती म्हणजे धनुराशी. धनुराशीवाल्यांनो, तुमचे स्वप्न साकार होण्याचं वर्ष आहे. धनुराशीवाल्यांसाठी दोन हजार सव्वीस म्हणजे जीवनातील सर्वात परिवर्तनशील काळ. ज्याची तुम्ही वर्षानुवर्ष वाट पाहत होता ते आता साकार होईल. गुरु तुमच्या राशीत अत्यंत शुभ स्थितीत राहणार असल्याने करिअर, शिक्षण, प्रवास आणि आर्थिक क्षेत्रात मोठी वाढ दिसेल. यांचा प्रवास, परदेशातील संधी किंवा मोठ्या लोकांचा संपर्क या सगळ्या गोष्टी तुमचे भाग्य उघडतील. ज्यांचं मन निराशेने भरलं आहे त्यांनी हे लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्यात आता सूर्य उगवतोय. भावनिकदृष्ट्या सुद्धा हे वर्ष हळूहळू सगळे ठीक करेल. ज्या नात्यांमध्ये गैरसमज होते ते आता सावरणार आहेत. घरात लग्न, नवीन जबाबदाऱ्या किंवा बाळंतपणासारख्या सुखद घटनांचा आनंद मिळू शकतो. धनवर्षाव केवळ पैशात नाही तर समाधान, आत्मशांती आणि प्रेमाच्या रूपात सुद्धा येईल.
तिसरी राशी तिसरी राशी आहे कन्या राशी. कन्या राशीवाल्यांनो, संघर्षानंतरचा सुवर्णयोग. कन्या राशींच्या लोकांनी गेल्या काही काळात प्रचंड संघर्ष केला. स्वतःवरचा विश्वास गेला होता आणि मन थकलं होतं. पण दोन हजार सव्वीसमध्ये ग्रहस्थिती असा योग आणि जिथे तुम्ही पडलात तिथूनच उंच उडाल. विशेषतः मार्चनंतर शनी आणि गुरु दोघेही तुमच्या राशीसाठी शुभफळ देणारे ठरणार आहेत. जुन्या कर्जातून मुक्ती मिळेल, अडकलेले पैसे परत येतील आणि आरोग्याच्या बाबतीतही सुधारणा जाणवेल. या काळात तुम्हाला स्वतःवर आणि परमेश्वरावर पुन्हा विश्वास ठेवायला शिकवले जाईल. व्यवसाय असेल, करिअर किंवा शिक्षण, प्रत्येक क्षेत्रात प्रत्येक ठिकाणी तुमचं नशीब सोबत येईल. तुमच्या प्रयत्नांना योग्य फळ मिळेल. जे लोक म्हणत होते की तुझं काही होणार नाही, त्यांच्यासमोर तुमचे यश दिमाखात उभे राहील. दोन हजार सव्वीसमध्ये कन्या राशीसाठी हा संदेश आहे, संघर्ष संपलाय, आता समाधानाचा काळ आलाय. चौथी राशी आहे मेष राशी. पुन्हा उजळणार. मेष राशीचे भाग्य पुन्हा उजळणार. भाग्याचा तारा मेष राशीवाल्यांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष म्हणजे प्रेरणा, धैर्य आणि आर्थिक वाढीचे वर्ष. गेल्या दोन वर्षात काही निर्णय चुकले असतील, चुकीचे ठरले असतील, पण आता नशिबाने पुन्हा साथ दिली आहे. विशेषतः मिळते सप्टेंबर मे ते सप्टेंबर दरम्यान अचानक धनलाभाचे योग तयार होतील. ज्यांनी नवीन व्यवसाय, इन्व्हेस्टमेंट किंवा प्रॉपर्टीची योजना आखली आहे त्यांना या काळात मोठे यश मिळेल. कौटुंबिक जीवनात समाधान वाढेल आणि लांब काळापासून थांबलेली एखादी इच्छा पूर्ण होईल. तुमचा आत्मविश्वास हेच तुमचे शस्त्र आहे आणि दोन हजार सव्वीसमध्ये हे शस्त्र अतिशय धारदार होणार आहे. तुम्ही ज्या गोष्टीला स्पर्श कराल ती सोनं होईल. ज्या नात्यांवर शंका घेतली होती ती आता पुन्हा जुळतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही स्वतःवर पुन्हा प्रेम करायला शिकाल. पाचवी राशी आहे कुंभ राशी. आयुष्य उलथून टाकणारा काळ म्हणजे कुंभ राशी. कुंभ राशी म्हणजे वेगळेपणा, कल्पकता आणि दूरदृष्टी. पण गेल्या काही काळात हे सगळं हरवलं होतं. दोन हजार सव्वीसमध्ये मात्र शनी स्वतःच्या राशीत असल्याने तुमच्या मेहनतीचं सोनं होईल. दीर्घकाळ अडकलेली कामे पूर्ण होतील, मोठ्या लोकांशी संपर्क वाढेल आणि अचानक मोठा आर्थिक लाभ होईल. ज्यांना नेहमी वाटत होते की आपलं काही जमत नाही त्यांना दोन हजार सव्वीस सिद्ध करेल की देव उशिरा करतो पण अन्याय करत नाही. नवीन नोकरी, प्रॉपर्टी खरेदी, प्रवास किंवा सामाजिक मानसन्मान या सगळ्याच क्षेत्रात तुमचं नाव झळकणार आहे. पण लक्षात ठेवा, या सगळ्याच्या मुळाशी तुमची मेहनत आणि विश्वास आहे. हे वर्ष तुम्हाला शिकवेल, यश मिळतं तेव्हा नाही, पण प्रयत्न कधीच थांबत नाही. तेव्हा या वर्षाचे सार एकच आहे, ज्यांनी संयम ठेवला त्यांचं नशीब उजळणार आहे. कधी कधी भाग्य उशिरा येतं आणि जेव्हा येतं तेव्हा भाग्य घेऊन टाकतो.
दोन हजार सव्वीस हे वर्ष म्हणजे त्या समयी त्या संयमी आत्म्यासाठी एक सुंदर उत्तर, ज्यांनी हार मानली नाही नाही ज्यांनी विश्वास ठेवला आणि ज्यांनी देवाच्या कृपेवर मनापासून श्रद्धा ठेवली. दोन हजार सव्वीसमध्ये पैशांचे वर्षाव होईल, पण त्याहूनही मोठे वरदान म्हणजे मनशांती. जय जय स्वामी समर्थ. असेच माहितीपूर्ण लेख रोज मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.